महायुतीचे dhule शहरातील उमेदवार अनुप अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत मांडला जाहीरनामा. ram_bhadane यांच्या प्रचारार्थ शनिवारी कापडणे गटातील विविध गावांमध्ये जाहीर सभांसह प्रचार रॅली. dhule जिल्हा कारागृहात विशेष police महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्या हस्ते सी सी टी व्ही यंत्रणा कार्यान्वित. सिव्हिल सोसायटी भारत जोडो अभियानाने महाविकास आघाडीला पत्रपरिषदेतून जाहीर केला पाठिंबा. आणि इर्शाद जहागीरदार यांच्या प्रचारार्थ शालिमार हॉलजवळ आणि देवपुरात झाल्या कॉर्नर सभा. भाजपा व मित्रपक्ष महायुतीचे dhule शहर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार अनुप अग्रवाल यांनी रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषदेत आपला निवडणूक जाहीरनामा जाहीर केला. या जाहीरनाम्यातून अनुप अग्रवाल यांनी विविध मुद्द्यांवर मांडलेली भूमिका पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. यात एम I D सीचं विस्तारीकरण, अतिरिक्त नवीन स्टेशनची उभारणी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जनता दरबार, जनसेवा ॲप, गोंदूर विमानतळाचा विस्तार, बेचाळीस एकर जागेत श्रीराम सृष्टी, घनकचरा निर्मूलन व्यवस्थापन, मनमाड इंदोर रेल्वेमार्ग, माझे dhule सुरक्षित dhule, मेडिकल कॉलेज व सर्वोपचार रुग्णालय, रोजगाराच्या संधी, शासन दरबारी पाठपुरावा, पांझरा पार्क, मध्यवर्ती बस स्थानकाचा कायापालट, डिजिटल लायब्ररी, विकासाचा राजमार्ग dhule Chalisgaon Nashik MEMU train, I T park, सांस्कृतिक व क्रीडा वैभव इत्यादी विषयांवर सविस्तर माहिती अनुप अग्रवाल यांनी दिली. पत्रकार परिषदेला भाजपा व मित्रपक्ष महायुतीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
व्हायला लागलं आहे. तो गावात करायची गरज नाही. मोठ्या सिव्हिललाच पी एम होतं आणि राहिलं ते गावातलं रुग्णालय, त्याचं आणि याचं हे दोघं विषय वेगवेगळे आहेत. म्हणून आपण त्या ठिकाणी जे विस्तार चालू आहे हिरे मेडिकल कॉलेजचं, अतिशय भव्य विस्तार युतीच्या सरकारच्या काळात त्या ठिकाणी बघा जाऊन किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स होत आहेत, सर्व प्रकारचे त्या ठिकाणी सेंटर्स आपण करतोय. जे प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी स्टाफचा सर्वात महत्वाचा तोही आपण त्या ठिकाणी या माध्यमातून सोडवणार आहोत. तर आपण सर्व काही दिलेलं आहे.
तर ती भूसंपादनासाठी पूर्णतः आपण प्रयत्न करणार. ती जागा आपल्याला काही करून ताब्यात घ्यायची, त्याच्याशिवाय विमानतळाचाही विस्तार थांबणार आहे आणि जास्त काही त्याला त्रास नाहीये, ते होणारं काम आहे. आज विमानतळ जर विस्तार झाला, आपला धावपट्टी जर वाढली तर नाईट लँडिंगची एक सोय होईल. दुसरं, मोठे चार्टर प्लेन जे येऊ शकतात ते येतील आणि ते याच्यासाठी आपल्याला गरजेचं आहे. आपल्याला मोठा उद्योग या शहरात आणायचा आहे. पण आज परिस्थिती अशी आहे का dhule शहरात म्हणा किंवा नडाण्यात म्हणा, एक इंच जागा सुद्धा उद्योगासाठी उरलेली नाही. प्लॉट आपल्याला रिकामे दिसतात, पण ते छोटे छोटे प्लॉट दिसतात, सर्वांनी अक्वायर केलेले प्लॉट आहेत. तर आपल्याला याच्यासाठी रावेरपर्यंतची जी जागा आहे एक हजार एकर, ती जागा आपल्याला पहिले तर एम I D C ला एक्वायर करायची आहे. त्याच्यातनं माझ्या मते सत्तर ते ऐंशी टक्के जागा ही सरकारी जागा आहे आणि एम I D C ने मोजणीची पंचवीस लाख फी सुद्धा भरलेली आहे. तर ती जागा जर आपण एक्वायर केली तर एखादा मोठा उद्योगपती त्या ठिकाणी आपला उद्योग टाकू शकतो. आणि त्याच्यासाठी आदरणीय खासदार साहेब असतील, माजी आदरणीय बाबासाहेब असतील, यांच्या माध्यमातून भरपूर कामं आज dhule शहराच्या आजूबाजूला पूर्णतः चौपदरीकरण रस्ते झालेले आहेत. मनमाड इंदूर रेल्वे मार्ग अठरा हजार कोटीच्या वर मंजूर झालेला आहे. मंजूरच नव्हे तर फागण्याजवळ स्टेशनचं काम सुद्धा चालू झालेलं आहे. पहिला टप्पा dhule नाडाणा चालू होतोय. आपण गुजरातशी जोडले जाऊ आणि त्या माध्यमातून सुद्धा आपण इंडस्ट्रीज या ठिकाणी मोठ्या आणू शकतो. तर तो एक विजन डोळ्यासमोर ठेवून आपण हे मुद्दे प्रामुख्याने सर्वात पहिलं कामच हे आपण करणार. या ठिकाणी आपण कृषी विद्यापीठाचा प्रयत्न करू आणि नक्कीच शासनाकडं तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण ती मागणी फार जोरात लावून धरणार आहोत आणि त्या ठिकाणी कृषी विद्यापीठ करायचा आपण पूर्णतः जीवापासून प्रयत्न करणार आहोत. जी जागा आहे कृषी विद्यालयाची स्वतःची जी जागा आहे त्याला लागून जी फागण्यापर्यंत माग मागच्या साईडला ती जी जागा आहे ती आपण एक्वायर करू शकतो.
ती सातशे एकरच आहे ना, तीनशे.
नाही, शेतकऱ्यांना आपण त्यांचा मोबदला व्यवस्थित दिला तर ती जागा एक्वायर होऊ शकते आणि त्या ठिकाणी आपण कृषी विद्यापीठ बनवू शकतो. त्याच्यात कुठलंच फक्त करायची इच्छाशक्ती पाहिजे, प्रत्येक गोष्ट होऊ शकते.
पंचेचाळीस हजार झोपडपट्टी.
ऐका ऐका राजू भाऊ, आपलं मनोज भाऊ ऐका नाही हो मनोज भाऊ, तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, नगावबारी परिसर पाचशे एक्कावन्न घरांना उतार्याचं काम जवळजवळ झालेलं आहे. तीन दिवसापासून त्या ठिकाणी सिटी सर्वेची मोजणी चालू आहे. त्याच्यासाठी लागणारे मोजणीची फी सुद्धा महापालिकेने भरलेली आहे. नदीकाठी साईबाबा नगर, तिथल्या घरांना ऑलरेडी उतारे आपण देऊन चुकलेलो आहोत. तर असं नाही का आपण काम नाही केलंय. आता हळूहळू त्या ठिकाणी आपण बाकीचे कामं करतो आहोत. एका दिवसात या गोष्टी होत नाही. याला सर्वे करणे, शासन दरबारी नेणे, सर्व कागद फिरवणे, फार एखादा व्यक्ती त्या झोपडपट्टीमध्ये राहत असतो, तो त्याचे कागद पण द्यायला कधी कधी सहा सहा महिने लावतो. त्यांचे कागद पण आपल्यापर्यंत लवकर येतात. तरी आजपर्यंत जे कोणीच केलं नाही ते काम आम्ही केलंय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule ग्रामीणचे महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांच्या प्रचारार्थ शनिवारी कापडणे गटातील विविध गावांमध्ये प्रचार रॅली काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी कापडणे येथे जाहीर सभा झाली. सुशीला माळी सभेच्या अध्यक्षस्थानी होत्या. प्राचार्य डॉक्टर प्रमिलाताई पाटील, भाजपा जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाने, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, अशोक सुडके, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा भाजपा किसान आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष बापूसाहेब खलाने, उद्योग आघाडी प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष पाटील, ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, नवल पाटील, माजी सरपंच सुनील शिंदे, भाजपा तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, सरचिटणीस शरद पाटील, ज्ञानेश्वर चौधरी यांच्यासह परिसरातील विविध गावांमधील सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी, विकास सोसायट्यांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी फटाक्यांच्या आतषबाजीत, विविध वाद्यांच्या गजरात, फुलांच्या वर्षावात उमेदवार ram_bhadane आणि पदाधिकाऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य कैलास पाटील, शरद माळी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांचं उमेदवार ram_bhadane आणि पदाधिकाऱ्यांनी स्वागत केलं. यावेळी ram_bhadane यांच्यासह भाजपा नेत्यांची जोरदार भाषणे झाली.
आणि हे यांचे आजोबा कैलासवासी चुडाअण्णा वीस वर्ष खासदार, यांचे वडील कैलासवासी रोहिदास दाजी पाटील तीस वर्ष आमदार.
आहे. आणि जर आपल्याला नियोजनबद्ध शिस्तबद्ध रीतीने जायचं असेल आणि आपल्या का तालुक्याचा जर पूर्णपणे विकास करून घ्यायचा असेल तर आपल्या येणाऱ्या काळामध्ये भाजपा प्रणित महायुती शासन स्थापित करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्या या dhule ग्रामीणसाठी आपले तरुण तडफदार उमेदवार आमचे सन्मित्र रामदादा भदाने यांचा अनुक्रमांक तीन यांच्या समोरचं कमळा.
bjp बरोबर काम करतो आहोत.
विना कोणताही आम्हाला अपेक्षा नाही आहेत. पण दोन हजार एकोणावीसमध्ये मला जो अनुभव आलेला आहे तो अनुभव मी तुमच्यासमोर मांडते आणि मला तुमच्याकडून असा एक सल्ला पाहिजे की मी आता पुढं काय करायचं आहे आणि मी असं का वागू नये, का बोलू नये, याचं उत्तर मला तुमच्याकडून पाहिजे. दोन एको दोन हजार एकोणावीसच्या इलेक्शन.
आधीच पाटा पडीत आणि म्हणून सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, या गावातले सगळेच ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, पितृतुल्य मान्यवर, तरुण मित्र, माझा आवाज जिथवर जातोय त्या सगळ्या माझ्या माता भगिनी, भारतीय जनता विधानसभा मतदारसंघातनं dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघात नव्याने झाला आणि या dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये हे अठ्ठावीस खेडे नव्याने जोडले गेले. त्यावेळेची भावना होती या पंचक्रोशीमधनं माझ्या वडिलांचं तिथं नाव पुढे येत होतं, आपण तिथं फॉर्म पण भरला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अप्पर police महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आदेशान्वये सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षाकरिता तुरुंगातील सुरक्षा व्यवस्थेचं आधुनिकीकरण करणे या योजनेअंतर्गत dhule जिल्हा कारागृहाकरिता तीनशे एकतीस नग सी सी टी व्ही कॅमेरे मंजूर करण्यात आले होते. हे तीनशे एकतीस सी सी टी व्ही कॅमेरे कार्यान्वित करण्यात आले असून रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी नाशिक विभाग कारागृह विशेष police महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनाच्या कार्यक्रमावेळी सचिन माधवराव झिंजुर्डे, तुरुंग अधिकारी श्रेणी वन, पी जी मानकर, तुरुंगाधिकारी श्रेणी टू आणि कारागृह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच कारागृहात सुरू असलेले साने गुरुजी उपहारगृह, धोबीकाम, धुलाई व इस्त्री, केश कर्तनालय, रोपवाटिका इत्यादी उपक्रमांचा डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी आढावा घेतला. तसेच शासनाकडून जिल्हा नियोजन समिती dhule यांच्याकडून प्राप्त निधीतून सुरू असलेल्या बांधकामाचा देखील आढावा घेण्यात आला. तसेच कारागृहातील प्रत्येक बॅरेकमध्ये जाऊन पुरुष आणि महिला बंदिवानांच्या अडीअडचणी त्यांनी जाणून घेतल्या.
आज या ठिकाणी dhule कारागृहाची भेटीचा माझा कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये जवळपास एक महिन्यापासून सी सी टी व्ही योजना इथं कार्यान्वित झालेली आहे. आज त्याचं नियंत्रण कक्ष, कंट्रोल रूम ज्याला आम्ही म्हणतो, त्याचा आज आपण या ठिकाणी अ, कार्यान्वित केलेला आहे. जवळपास दोनशे एकोणनव्वद कॅमेरे या ठिकाणी लावलेले आहेत. त्या माध्यमातून जे कार्यालय कारागृहामध्ये जे आमचे कैदीबंधू आहेत त्यांच्या जे काही दैनंदिन व्यवहार आहेत त्याच्यावर लक्ष ठेवणे, त्याचबरोबर आमचे जे अधिकारी कर्मचारी काम करतात त्यांच्या कामावर देखरेख ठेवणे आणि एकंदरच कारागृहामध्ये जे काही प्रशासन कामकाज कसं करते याचं एक स संनियंत्रण करण्यासाठी सुविधा उपलब्ध करण्यात आली. त्याचे वा- भेट देणे हा देखील उद्देश होता. त्याचबरोबर या ठिकाणी बऱ्याच इतर जसं कारागृह आहे, इस्त्री विभाग आहे, त्यानंतर आमचं उपहारगृह आहे, त्यानंतर केशकर्तनालय आहे, रोपवाटिका आहे, तर इतर जे आमचे काही उपक्रम चालतात त्याला भेट देणे हा देखील उद्देश होता. त्या माध्यमातून त्यांची माहिती घेणे आणि आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या अनुषंगाने सूचना देणे हा या भेटीचा उद्देश होता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सिव्हिल सोसायटीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या भारतीय संविधानप्रेमी, प्राकृतिक समविचारी, लोकशाहीवादी जनसंघटना संस्थांच्या वतीनं भारत जोडो अभियानमार्फत तुषारभाई गांधी mumbai यांची पत्रकार परिषद धुळ्यात आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महाविकास आघाडीला पाठिंबा विषयक भूमिका तुषार गांधी आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष अविनाश पाटील यांच्यामार्फत मांडण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ गणित तज्ज्ञ, प्रथम कुलगुरू, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात डॉक्टर एन के ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व प्रकारचे माध्यम प्रतिनिधींशी भारत जोडो अभियानाचे उत्तर महाराष्ट्र समन्वयक अविनाश पाटील यांनी अधिकृत भूमिका मांडली. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचं गौरवस्थान, स्वाभिमान व दीपस्तंभ ठरलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. पण प्रश्न फक्त पुतळा कोसळण्याचा नाही, याबरोबरच खूप काही कोसळलंय, याआधीच जमीनदोस्त करण्यात आला आहे. ते आहे महाराष्ट्रातील सभ्य सुसंस्कृत वातावरण, संत विचार, महात्म्यांनी मांडलेला समतावाद, स्त्रियांचा सन्मान, समृद्ध परंपरा, आर्थिक समृद्धी, सर्वसमावेशक वृत्ती, शिक्षणाची व पर्यावरणीय कास धरून चालणारा खरा विकास, महाराजांच्या दूरदृष्टीतून साकारलेलं रयतेचं राज्य, लहानग्यांचं भवितव्य, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महिलांवरील अत्याचार, राज्यावर असलेला कर्जाचा बोजा, पक्ष फोडून चाललेलं विकृत राजकारण सगळंच वाढतंय. कारण या महायुती सरकारकडे नियोजन आणि धोरण नाही, त्यांना फक्त सत्ता हवी आहे, असा आरोप या पत्रकार परिषदेतून करण्यात आला. पत्रकार परिषदेला माजी जिल्हा न्यायाधीश ॲडव्होकेट जे टी देसले, ज्येष्ठ पत्रकार गोपी लांडगे, ज्येष्ठ राजकीय नेते शकील अहमद, सामाजिक कार्यकर्ते रामदास जगताप, नवल ठाकरे, प्राध्यापक डॉक्टर सुदाम राठोड आदी सहकारी उपस्थित होते.
लोकसभा चुनाव के पहले से जुड़े थे. भारत जोड़ो यात्रा के वक्त से ही हम लोग एक साथ काम कर रहे हैं और जैसे कहा वैसे ही कई संगठन है, उसमें हम भारत के लोग के रिप्रेजेंटेटिव के रूप में मैं हूँ यहाँ पर. और हमने ये तय किया कि इन चुनावों में भी, जैसे loksabha के चुनावों में भी, एक विचारधारा के खिलाफ की लड़ाई चलानी है और उस विचारधारा के प्रतीक रूप जो भी पॉलिटिकल पार्टी या संगठन है, आर एस एस और bjp के स्वरूप में, उसके खिलाफ लड़ाई लड़नी है. दोहरी लड़ाई है, bjp के खिलाफ पॉलिटिकल लड़ाई और आर एस एस के खिलाफ वैचारिक लड़ाई, ये दो है जो हम एक बड़ा कोalition बना के कर रहे हैं, नॉन पॉलिटिकल कोalition है। खास करके महाराष्ट्र के इस चुनाव में हमने ये तय किया है कि हम जो गठबंधन महाराष्ट्र में जो एक महायुति या असलियत में महागद्दार युति बनी है, उस महागद्दार युति के खिलाफ उसे हराने की क्षमता रखने वाली जो एक आघाड़ी बनी है, उसके साथ हम रहेंगे। कई जगहों पे जो उम्मीदवार खड़े किए गए हैं उनके बारे में हमारे दिलों में प्रश्न हो सकते हैं, पर लक्ष्य है महाराष्ट्र का लांछन जो महायुति है, जिसने महाराष्ट्र के नाम पे बट्टा लगाया, पुरोगामी ढांचे के नाम के ऊपर बट्टा लगाया, उसके खिलाफ लड़ना और उसको हराने की कोशिश में सहकार करना। और इसलिए हम mahavikas_aaghadi के साथ खड़े होकर काम कर रहे हैं। हम में से किसी को कोई पॉलिटिकल महत्वाकांक्षा नहीं है, हमारी कोई पॉलिटिकल आशाएं नहीं है, हम कोई पॉलिटिकल अवार्ड या रिवॉर्ड के लिए काम नहीं करते। हमारा जो इस राष्ट्र और इस राष्ट्र की आत्मा के साथ जो हमारी हमारा एक प्रेम है, मोहब्बत है, उसके चलते हम नफरत के खिलाफ ये लड़ाई लड़ रहे हैं, नफरतबाजों के खिलाफ हम ये लड़ाई लड़ रहे हैं।
लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी बावीस तेवीस मतदारसंघांमध्ये आपल्या शक्तीनुसार india आघाडीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती. india आघाडीला पराभूत करावी, त्यांचा चारशे पारच्या नाऱ्याला ब्रेक लावण्याचं काम केलं आणि त्या परिणामामुळे असेल कदाचित आज भाजप प्रणित प्रचारामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका भारत जोडो अभियानाचं नाव घेऊन त्यांना शहरी नक्षल ठरवण्याचं काम होतं. त्यामुळे मी सगळ्या ठिकाणी म्हणतो की आम्ही कुठल्या अंगाने नक्षल वाटत असू ते लोकांनी ठरवावं, पण अशा पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील भारत जोडो अभियान आणि वेगवेगळे जे समन्वय मंच आहे, निर्भय मनो आहे, दक्षिणायन आहे, महाराष्ट्र डेमोक्रेटिक फ्रंट आहे, लोकमोर्चा दोन हजार चोवीस आहे, असे हे आठ दहा समन्वय मंच देश पातळीवर आणि राज्य पातळीवर आहेत. त्या सगळ्यांनी ही भूमिका घेतली की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील mahavikas_aaghadi जे महा india आघाडीचा घटक राहिलेला आहे, त्या महाविकास आघाडी प्रणित उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन करावं. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभांपैकी साधारण एक एकशे चाळीस मतदारसंघांमधनं आज भारत जोडो अभियान आणि त्याच्यासोबत जडलेल्या संघटना संस्था आपापल्या शक्तीनुसार महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देऊन त्यांचा प्रचार करण्याचं काम करतायत. त्यामध्ये दोन स्तरावर काम चालू आहे. आपल्याला जे प्रसिद्धी पत्रक दिले त्याच्यामध्ये त्याचं नमूद केलंय की एकतर निवडणुकीची प्रक्रिया जी आहे त्याच्यातली कायदेशीरता, त्याच्यातल्या तांत्रिकता, यंत्रणा, त्यांच्या जबाबदाऱ्या, त्यांचे अधिकार आणि त्यामध्ये मतदार, उमेदवार, पक्ष, प्रतिनिधी हे सगळे कशा पद्धतीचा सहभाग आणि हस्तक्षेप करू शकतात हे समज समजलं पाहिजे. याच्याविषयी निरक्षरता राजकीय पक्षांमधल्या कार्यकर्त्यांमध्ये पण आहे, सामाजिक संघटनांमधल्या कार्यकर्ते, हे सगळं काम एका बाजूला करणं आणि दुसऱ्या बाजूला समाजमन, मतदार नागरिकाचं मत तयार करणं, त्याला योग्य पद्धतीने निर्णय घेऊन मत देण्यासाठी सक्षम आणि तयार करणं असा प्रयत्न भारत जोडो अभियानाच्या वतीने होतोय.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी mahavikas_aaghadi मैत्रीपूर्ण लढत समाजवादी पक्षाचे dhule शहर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार इर्शाद जहागीरदार यांच्या प्रचारार्थ शालिमार हॉलजवळ शंभर फुटी रोड तसेच शनी मंदिरजवळ वाडीभोकर रोड देवपूर येथे कॉर्नर सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक धुळेकर नागरिकांनी एक तास वेळ काढून संपूर्ण dhule शहरात एक फेरफटका मारा आणि जे लोक म्हणतात आम्ही एवढ्या कोटीची कामे आणली, अमुक रस्त्यांची कामे केली, त्याच रस्त्यांवर जाऊन वास्तविकता बघा, असं यावेळी इर्शाद जहागीरदार यांनी भाषणातून आवाहन केलं. इथल्या जबाबदार लोकप्रतिनिधींनी कामे केली आहेत, फक्त कागदोपत्री निधी आणला आणि भंपकबाजी केली. वास्तविक dhule शहराची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. सत्तेची पोळी शेकण्यासाठी जाती धर्मात भांडणं लावण्याची कामं केली जात आहेत. त्यामुळे यापुढचा विचार करून एक सामान्य नागरिकाच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी काही ठराविक मुद्दे आपल्यासमोर मांडत असून या मुद्द्यांवरच मी निवडणूक लढवित आहे, असं इर्शाद जहागीरदार यांनी यावेळी स्पष्ट केलं. या सभांना इर्शाद जहागीरदार यांच्यासोबत कैलास चौधरी, सलीम हाफेजी, अमीन पटेल, महेंद्र शिरसाट, पप्पू मुल्ला, वसीम अक्रम, जमील मंसुरी, तवाब अन्सारी, तेजस रणसिंग, समीर खान, अफसर शेख, राहुल पोळ, अमित मोरे, दर्शन पाटील, अफरोज भाई, अफरोज शेख, आवेश खतीब, मोहम्मद हुसेन यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
है और आज पचहत्तर साल हुए आज़ादी होके, पचहत्तर साल से भी ज्यादा वक्त हो चुका है हमारा देश आज़ाद होके, पर आज भी शहर धुलिया का गरीब अगर बीमार पड़ा तो साढ़े तीन सौ किलोमीटर बम्बई ले जाना पड़ता है और जब वो साढ़े तीन सौ किलोमीटर बम्बई ले जाना पड़ता है तो एम्बुलेंस के लिए भी चंदा करना पड़ता है. हम इस व्यवस्था खत्म करने के लिए शहर धुलिया में सिविल में सौ बेड का सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल बनाएंगे. जो सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल में dhule, नंदुरबार, जलगांव का कोई भी गरीब अगर बीमार पड़ा तो उसका इलाज या धुलिया में होगा और जब वो धुलिया में उसका इलाज होगा तो मुझे ये यकीन है कि जल्द से जल्द तंदुरुस्त होकर अपने घर जाने का काम अल्लाह के फजल करम से हो जाएगा.
ये काम करते वक्त हम हमारे माओ और बहनों के लिए एक बेटी गार्डन बनाना चाहते हैं, जिधर हमारे माँ बहनें जाकर अपने जिंदगी का आनंद ले सकते हैं। पाँच एकड़ में इंटरनेशनल लेवल का एक बेटी गार्डन बनाया जाएगा, जिधर कोई भी बच्चा सात साल के ऊपर का उम्र का लड़का रहेगा उसको एंट्री नहीं रहेगी, सिर्फ हमारी माँ बहनें वहाँ जाएगी और उनके लिए एक अच्छा गार्डन में वो अपने भी जीवन का आनंद लेने का काम होगा। ये व्यवस्था हम खड़ी करना चाहते हैं। आप मुझ पर यकीन रखिए, भरोसा रखिए। अगर दो सौ सत्तर बोरवेल में मेरे पैसे से किया है तो वो भी चार कोपरे से चार बसेस सिविल के लिए छोड़ी जाएंगी। कोई गरीब को दो सौ रुपये खर्चा नहीं आएगा सिविल जाने का, सिर्फ सिविल की पर्ची बताना, बस में चढ़ लेना और अपना सिविल में जाके इलाज करके फ्री में घर पे आना। ये व्यवस्था करने का काम हम आपके लिए करेंगे। मैं आप लोगों को ये बताना चाहूंगा कि ये सब करने के लिए मुझे आपकी साथ की जरूरत है, आपके वोट की जरूरत है। आने वाले बीस तारीख को आप साइकिल के सामने का बटन दबा के साइकिल को कामयाब बनाइए। हमारी साइकिल जो बम्बई जाएंगी, ये साइकिल वो है कि जो गरीब आदमी भी चलाता है और दिन में सवेरे उठ के मुकेश अंबानी जैसा दुनिया का सबसे पैसे वाला आदमी चर्बी गिराने के लिए भी चलाता है। तो ये जो साइकिल आएगी तो चोरों की, घमंडियों की, दादा लोगों की, सबकी चर्बी उतारने का काम ये साइकिल करेंगी। अमन।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.